राष्ट्रवादी त्यांनी अजूनही त्यांच्या प्रोफाईलवरती मोदींचा फोटो आहे.
अरे अर्चना पाटील ग्रेट आहे तो. अहो ते स्वतः म्हणायला मला काय राष्ट्रवादीशी घेणं देणं, मी तर मोदींची उमेदवार आहे, मी कशाला राष्ट्रवादी काँग्रेस वाढवू, माझा नवरा बीजेपीत आहे. ती सत्य बोलली. पद्मसिंह पाटलांची सून आहे ती. पद्मसिंह पाटील हे सत्य बोलणारा माणूस होता, गडी होता. त्या सत्य बोलून गेल्या की माझं काय राष्ट्रवादीशी घेणं देणं. आणि आम्ही तेच सांगतोय की आत्तापर्यंत जे अजित पवारांना सीट मिळाल्या आहेत फक्त दोन त्यांच्या आहेत, तटकरे आणि स्वतः सुनेत्रा वहिनी अजित पवारांच्या. बाकी अर्चनाताईंनी स्वतःच सांगितलं मी काय राष्ट्रवादी वगैरेची नाही आहे, मी बी जे पीचेच आहे, माझे नेते मोदी आहेत. मी निवडणूक म्हणजे त्यांना कदाचित आठवणार पण नाही ते निवडणूक कुठल्या चिन्हावर लढवत आहेत. आणि आढळराव कुठल्या पक्षाचे होते तुम्हाला माहितीच आहे. मग शेवटी दादांनी मिळवलं काय पक्ष फोडून? महाराष्ट्रातल्या समस्त कार्यकर्त्यांचा बट्ट्याबोळ केला, त्यांच्या आयुष्याचं मातेरे केलं, त्यांच्या आयुष्याची दुर्दशा करून टाकली. पस्तीस पस्तीस वर्ष माणूस मेहनत करतो राजकारणात मेनस्ट्रीममध्ये येण्यासाठी, आणि आता परत तो तडफडतोय आपलं काय होणार. आणि याला जबाबदार अजित पवार आहे. स्वतःच्या स्वार्थापोटी, स्वतःच्या ईर्षेपोटी, स्वतःला सावरून घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांचा वाटोळा करणं हे काम अजित पवारांनी केलंय.